वाल्मीक कराड याला फाशी देण्याची मागणी. संतोष_देशमुख खून प्रकरणात धनंजय मुंडे यांना देखील सह आरोपी करावे, मराठा आंदोलक सुनील कोटकर. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी तसेच वाल्मीक कराड याला फाशी देण्यात यावी ही मागणी करत छत्रपती संभाजीनगरात मराठा आंदोलकांच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. संतोष_देशमुख यांना न्याय देण्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा व्हायलाच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेकडोंच्या संख्येनं आंदोलक उपस्थित होते. मुंडे यांचे फोटो काढून ते पायदळी तुडवण्यात आले. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news, प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. प्रचंड द्वेष, प्रचंड चीड आणि प्रचंड राग आमच्या मनामध्ये आहे. आमच्या मनामध्ये राग सगळ्यात पहिला हा वाल्मीक कराड याला फाशी झाली पाहिजे. दुसरा असा आरोपी हा जातीवादी मंत्री धनंजय मुंडे याला देखील सह आरोपी केला पाहिजे. आणि या सर्वांना जाणून बुजून हेतू पुरस्कर पाठीशी घालणारे त्यांचे पक्ष प्रमुख अजित पवार हे देखील दोषी आहेत, यांचा देखील आम्ही निषेध करतो. धनंजय मुंडे सह आरोपी करावं, वाल्मीक कराडला फाशी झाली पाहिजे. अजून एक कृष्णा आंधळे फरार आहे, म्हणजे पोलिसांना आरोपी सापडत नाही, काय म्हणावं याला? हा द्वेष, ही चीड आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने आज या सरकारचा, अजित पवारचा, धनंजय मुंडेचा निषेध आम्ही करतो. यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, यांना सह आरोपी करावं आणि ही केस तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना फाशीपेक्षा जर कोणती शिक्षा असेल भारतीय संविधानामध्ये, फाशी जर शिक्षा असेल, सर्वात मोठी शिक्षा त्यांना व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि जर लवकर लवकर याच्यावर अंमलबजावणी झाली नाही तर छत्रपती संभाजीनगर सुरू झालेले आंदोलन याचा वणवा राज्यभर पेटल्याशिवाय राहणार नाही.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांचा राजीनामा आता मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला आहे, तो राज्यपालांकडे पाठवलेला आहे. राजीनामा.
ही चांगली गोष्ट आहे. फक्त राजीनामा देऊन समाधान होणार नाही, त्याला सह आरोपी केलं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.